सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य म्हटला की त्याच्या जीवनामध्ये अनेक समस्या या ठरलेल्या असतात. मग याचा मार्ग आपल्याला कशा प्रकारे मिळू शकेल तर ज्योतिषामार्फत. मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये, नोकरी आहे परंतु विवाह होत नाहीये, विवाहाचं वय वाढत चाललंय, वास्तू घ्यायची आहे मला, वाहन घ्यायचं आहे गुरुजी, परदेशात जाऊन व्यवसाय करावा की नोकरी केलेली योग्य आहे. याचबरोबर विवाहाला सात वर्ष झाले, दहा वर्ष झाले किंवा अनेक वर्ष लोटले गेले गुरुजी, संतती होत नाही आहे, डॉक्टरी उपाय केले, दैवी उपाय केले, यासाठी काहीतरी मार्गदर्शन करा किंवा तो योग कधी आहे. तर स्क्रीनवरती दिलेल्या आमच्या नंबरवरती जर आपण संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी या कमी होण्यासाठी आपल्याला नक्की मदत होईल. या जुलै महिन्यामध्ये तीन वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सोळा जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सव्वीस जुलै या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय आणि अठ्ठावीस जुलै या दिवशी मंगळ ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे? प्रथम स्थान ज्याला आपण लग्नस्थान म्हणतो, तनुभाव म्हणतो, या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा सोळा जुलै या दिवशी राशी परिवर्तन करतोय, म्हणजेच तो एकादश स्थानातनं व्ययात जातोय. महिन्याची जी सुरुवात आहे ना सिंह राशीच्या लोकांची, अगदी ऐटीत होणार आहे राजासारखी, अगदी राजा बोले आणि दल हाले, तुम्ही अगदी मनातनं काढावंच ते काम तुमचं पूर्णच होत आहे, त्या कामामध्ये परिपूर्णताच येते. मग आर्थिकतेच्या संदर्भातला असेल, काही देवाणघेवाणीचे व्यवहार असतील किंवा ज्या कामामध्ये अडचण येत असतील ते कामसुद्धा तुमचं मार्गी लागत आहे. फक्त सोळा जुलैच्या नंतर थोडं जपून तुम्ही काही व्यवहार कामं केलेले योग्य राहतील.
कारणही तसंच आहे, लग्नेश ज्या वेळेला व्ययात जाईल त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपले निर्णय थोडेसे चुकणं किंवा एखाद्याचं मन दुखावलं जाणं या गोष्टी जर आपण जपल्या तर नक्कीच महिन्याची सुरुवात जशी आपण चांगली करू तर शेवटसुद्धा आपल्याला गोड करता येऊ शकतो. द्वितीय स्थानाला धनाचं, कुटुंबाचं, वाणीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा व्ययस्थानामध्ये आहे संपूर्ण महिनाभर आणि या स्थानामध्ये मंगळ ग्रह हा अठ्ठावीस जुलै या दिवशी विराजमान होत आहे. मग धनस्थानाचा स्वामी व्ययात जाणं म्हणजे कुटुंबाचं खर्चाचं प्रमाण हे वाढलेलं असणं या महिन्यामध्ये, म्हणजे या महिन्यामध्ये तुम्हाला जपून पैसे खर्च करावे लागतील. याचबरोबर डोळ्याची काळजी घ्यावी लागेल, आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, वाणीची काळजी घ्यावी लागेल. नाही तर मग आपण स्वतःच्या आरोग्याची काळजी न घेता चिडचिड करणं, स्वतःला त्रास करून घेणं, याच्यानं स्वतःला अचानक त्रास होऊ शकतो, डोळ्याचे त्रास उद्भवू शकतात. त्यामुळे स्वतःकडे लक्ष पण द्या आणि जिथे आवश्यकता नसेल तिथे पैशाचं शक्यतो खर्च होण्याचं प्रमाण थांबवा असं मी तुम्हाला सांगेन. एखादी गोष्ट आहे ना घरात, मग का तुम्ही ती वाढवायची, का परत परत त्याच गोष्टी आपण करायच्या? ही गोष्ट चुकीची आहे. ही जर आपण आवर्जून लक्षात ठेवली तर पुढे आपल्याला अडचणी नक्कीच येणार नाही. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा सव्वीस तारखेला राशी परिवर्तन करतोय, म्हणजेच तो स्वतःच्या वृषभ राशीतनं तो मिथुन राशीमध्ये एकादश स्थानामध्ये विराजमान होतोय. मग पराक्रम स्थानाचा ग्रह दशमामध्ये राजयोगामध्ये शुक्राच्या मालव्य नावाच्या योगामध्ये आहे, त्यामुळे कामाची व्यापकता वाढतीये. एक नाही अनेक टेंडर भरलेला असेल, सगळीकडनं होकार येईल, अगदी तुम्हाला पळती भुई थोडी होणार आहे. कामं अनेक येणार आहेत, परंतु या सगळ्या कामांना आपण न्याय देऊ शकतो का? हे सगळे काम आपण पूर्ण करू शकतो का? आपली कंपनी अनेक ऑर्डर्स आपल्याला मिळणार आहेत, परंतु हे पूर्ण होईल का? हाही विषय आपण विचाराधीन ठेवला पाहिजे. अतिताईपणा करू नका, अतिघाई संकटात नाही. जेवढं होईल, जेवढं पचल तेवढंच तुम्ही स्वीकारा. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा लग्नस्थानातनं द्वितीय स्थानामध्ये जातोय अठ्ठावीस जुलैला. मग ज्या वेळेला चतुर्थेश लग्नामध्ये विराजमान आहे त्यावेळेला विचारपूर्वकता फार प्रगल्भ असणार आहे. एकदा नाही खूप विचार करणार आहात, परत तिथून पुढे ज्या वेळेला महिन्याच्या शेवटी शेवटी तो धनस्थानामध्ये जाईल, जे काही तुम्ही घर घेण्याच्या दृष्टीनं डॉक्युमेंट्स एकत्र करत असाल, बँकिंग लोनचा काही विषय असेल, कर्ज काढण्याच्या संदर्भात काही तुम्ही प्रोसिजर केलेली असाल, त्याच्यामध्ये जर तुमची अडचण येत होती तर ती अडचण तुमची दूर होते. कधी? महिन्याच्या अगदी शेवटी.
पंचमस्थान ज्याला संतती स्थान म्हटलं गेलेलं आहे, सूतस्थान म्हटलं गेलेलं आहे, या स्थानाचा स्वामी गुरुग्रह लाभामध्ये आहे आणि महिन्याच्या उत्तरार्धात शुक्रग्रह युतीत येतोय. संततीसाठी लाभपूर्ण गोष्टी आहे. मुलांना नोकरी लागण्याचा योग आहे. ज्या जातकांना संतती झालेली नाही त्यांना डॉक्टरी इलाजानं, आध्यात्मिक दैवी उपायानं, भगवंताच्या सेवेनं या महिन्यामध्ये तशी अनुकूलता प्राप्त होते. तुम्ही केलेल्या कार्याला, यशाला खऱ्या अर्थानं परिपूर्णता प्राप्त होते. षष्ठ स्थान रिपुरोगस्थान आहे. या स्थानाचा स्वामी अष्टमात आहे. आरोग्याचे छोटे मोठे त्रास, विशेष करून वाताचे विकार, हाडांचे विकार त्रस्त करतील तुम्हाला. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. हाताखाली काम करणारे लोक आपली फसवणूक करतील. एखाद्या महत्त्वाच्या वस्तूंची चोरी होऊ शकते. आपण ज्या ठिकाणी काम करतोय तिथनं आपल्याला एखाद्या वेळेला पदच्युत केलं जाऊ शकतं, काढलं जाऊ शकतं. त्यामुळं आधी खरं वागायचा प्रयत्न करू नका. तुम्ही म्हणाल गुरुजी खोटं बोलायचं का? नाही. मग काय करायचं? फक्त आपलं काम आणि आपण उत्तर द्यायचंच नाही. आपल्या कामाविषयी आपण एकनिष्ठ राहायचं, तिथे फक्त लक्ष केंद्रित करा म्हणजे झालं. सप्तम स्थान याला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलंय. सप्तमेश अष्टमात गेलाय मृत्यूच्या स्थानात. जोडीदाराला आरोग्याचे प्रश्न संभवत आहे. जोडीदारावरती एखादं मोठं संकट दाखवत आहे पती पत्नी म्हणजे एखाद्यावरती. म्हणून दूरचा लांबचा प्रवास शक्यतो रात्रीच्या वेळेला वर्ज्य करावा, टाळावा. आतिताईपणा करू नये, वाहन जोरात चालवू नये, काम करताना दहा वेळा विचार करून करावं, घाईत धावपळीत कुठलाही निर्णय घेऊ नये, पार्टनरशिप तर करूच नका, हे सिंह राशीच्या लोकांना सांगतोय. अष्टम स्थानामध्ये मीन रास विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा एकादश स्थानात बसलेला आहे. अचानक धनप्राप्ती शेअर मार्केटमधनं आहे, लॉटरीतनं आहे, विम्यातनं आहे. मार्ग तुमचा अत्यंत शुभकर आणि सुखकर होतोय. कोर्टाचे केसेसचे काही काम असेल तर ते पण पॉझिटिव्ह होतं. निर्विवाद तुम्ही यशस्वी होताय. भाग्यस्थानात मेष रास आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह लग्नात न धनात जातोय अठ्ठावीस जुलैला. भाग्येश लग्नात आहे, त्यामुळे विचारांची प्रगल्भता फार आहे. प्रवास कामाच्या निमित्तानं होणार आहे. गुरुवचनाची नित्य आठवण राहणार आहे. कामामध्ये व्यापकता जरी आली तरी पाय जमिनीवर ठेवा, म्हणजे तुम्ही यशाकडे जाताय. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह राजयोगामध्ये आहे. सिंहासनाधिष्ठित योग म्हणतात त्याला. सगळ्या सुखांची रेलचेल करून देणार आहे हा योग. मोठं पद प्राप्त करून दिलाय, अगदी मंत्री पदापर्यंत नेतो हा योग. आपल्या वाणीमध्ये तर एवढी ताकद असते, समोरच्याला बोलावं आणि त्याने ते करावं. सुंदर वस्त्र, आभूषण, अलंकार यांच्या प्राप्ती करून देणारा योग आहे.
एकादश स्थानामध्ये गुरु आणि शुक्र उत्तरार्धात येत आहे सव्वीस जुलै नंतर. गुरु तर आहेच तेथे, युती होते, अत्यंत लाभप्रद आहे, लाभ करून देणारी आहे, लाभेश व्ययात आहे. खर्च फक्त आवश्यकता असेल तर करा. तुम्ही म्हणाल गुरुजी लाभ पण होणार आहे, मग खर्च हो विचारपूर्वक आहे म्हणून करायचं, अति करायचंच नाही कुठल्याही गोष्टीला. अति केलं की त्रास होतो. व्ययामध्ये बुधादित्य योग होतोय सोळा जुलै नंतर, जो तुमच्या खर्चाला आळा तर घालेलच आणि मीपणाला सुद्धा तो कमी केल्याशिवाय राहणार नाही. बौद्धिकदृष्ट्या विचार करायला लावणारा योग आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी शुभ अंक दोन आहे, शुभ रंग जांभळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं कराल? नऊ तारीख, दहा तारीख, सोळा तारीख, सतरा तारीख, चोवीस तारीख, पंचवीस तारीख. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगले कामं करायचे नाही आहे? चार तारीख, पाच तारीख, अकरा तारीख, बारा तारीख, तेरा तारीख आहे, चौदा तारीख आहे. या दिवशी तुम्ही अशुभ दिवस कुठलंही चांगलं काम करायचं. एक मंत्र देतो, त्या मंत्राचा जप करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल, शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम भस्मभूताय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओ, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.